पारितोषिकं पटकावलेली आहेत. आपण या ठिकाणी त्यांना एकत्रितरित्या सगळ्या मुलांना एकत्र बोलवतोय आपण. आणि सर्व सत्यशील दादा, आपल्याला विनंती आहे आपण वरती यावं. डॉक्टर मेढेकर, आपल्याला देखील विनंती आहे आपण या सगळ्यांचा या ठिकाणी या प्लीज रांगेमध्ये या, सगळे सगळे रांगेमध्ये या इकडे. छोटी छोटी मुलं, जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी, जोरदार टाळ्या. सर्टिफिकेट द्या सगळ्यांच्या हातात, सर्टिफिकेट सगळ्या मुलांच्या हातात द्या. ऑनलाईन विभागाचा पारितोषिक वितरण सोहळा होणार आहे अजून. ही फक्त रायगड विभागातली यांना मुलांना लांब जायचं आहे, त्यामुळे आपण त्या मुलांचा पारितोषिक वितरण सोहळा रायगड विभागातल्या विद्यार्थ्यांचा आता घेतलेला आहे. आणि बाकीच्या इतर विभागातून जी काही विद्यार्थी सहभागी झालेले आहेत ऑनलाईन स्पर्धेमध्ये, त्यांचा स्वतंत्र बक्षीस समारंभ होणारच आहे. फोटोग्राफर दादा, एक छान सुंदर असा फोटो काढा. धन्यवाद. सर्व विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचा आभार. मान्यवरांनी कृपया प्लीज बसून घ्या. सर, तुम्हाला थोडंसं खालीवर खालीवर करावं लागणार आहे, त्याबद्दल क्षमस्व. आणि आता वेळ आहे.